मित्रांनो, Agnidivya knowledge express या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आज तुमच्यासाठी एक इम्पॉर्टंट टॉपिक घेऊन आलाय, तो आपला पॉलिटी या सब्जेक्टमधला आहे. कोणता आहे? पॉलिटी. म्हणजे आपला जो काही राज्यशास्त्र आहे, आपल्याला कंबाईनला म्हणा किंवा ग्रुप सीला, प्रीला, मेन्सला 15 मार्काला जवळपास विचारला जातो. यावेळी आपण ग्रुप सीची मेन्स जर दिली असेल त्याच्यामध्ये 15 मार्काला जवळपास पॉलिटी होतं. ठीक आहे, तर तो कॉन्सेप्च्युअल आणि फॅक्च्युअल बऱ्यापैकी जो पॉलिटी होता तो प्रश्न विचारला होता. ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक बेसिक गोष्टी विचारला होता आणि फॅक्ट होत्या. मी का बरं हे फॅक्ट फॅक्ट असा शब्द वापरतो 3 वेळा, त्याचं अर्थ महत्त्व असं आहे मित्रांनो, जेव्हा केव्हा आपला कंबाईनचा जो आपला प्रत्येक व्हिडिओ घेण्यामागं मिशन काय आहे, मिशन कंबाईन 2024 आहे. ठीक आहे, इथून पुढे जे काही व्हिडिओ येतील ते कंबाईनवर फोकस असणार आहेत. याचा अर्थ असा नाही की बाकीच्या एक्झामला महत्त्वाचं नाही, बाकीच्या एक्झामला आहे, पण फोकस आपलं ठेवलं आहे ते. ठीक आहे, तर महत्त्वाचं काय आहे, 1 घंट्याचा पेपर असतो, 60 मिनिटामध्ये तुम्हाला पेपर सोडवायचा असतो. मग त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती पाहिजे एखाद्या फॅक्ट गोष्टीच्या, फॅक्च्युअल, बिलकुल फॅक्च्युअल आहे. प्रश्न विचारला की संयुक्त अधिवेशन हा कॉन्सेप्ट आपण कोणत्या देशाकडून घेतलाय, आपली भारतीय राज्यघटना आहे, त्याच्यामध्ये जे काही संयुक्त अधिवेशन होत असतात, प्रश्न एकच राहील, फक्त तो अल्टरनेट एक तर मग तो तुम्हाला म्हणजे 4 लाईनरच्या माध्यमातून असेल किंवा फॅक्च्युअल असेल, फरक काहीच पडणार नाही. फरक एवढा पडणार आहे, जर तुम्हाला कॉन्सेप्ट जर एखादे म्हणजे फॅक्ट जर माहीत नसली तर मग प्रॉब्लेम होऊन जाईल. कारण फॅक्ट माहीत असल्यावर तुम्ही तो 4 लाईनमध्ये येऊ द्या ना तर 1 लाईनमध्ये येऊ द्या, तुमचा प्रश्न तो सुटणारच आहे. पण जर तुम्हाला कीवर्ड माहीत नसले, कारण पॉलिटी हा विषय कीवर्डवर बेसिस आहे, जर तुम्हाला पॉलिटी या विषयामधले जर कीवर्ड सापडले नाही तर त्याच्यामुळे तुमचा पेपर कुठं का होऊन जाईल, तुमचा स्कोअर जो आहे पेपरमधला तो कमी होऊन जाईल. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, ज्या काही गोष्टी आहेत, फॅक्ट आहेत, त्या फॅक्ट तुम्हाला 4 लाईनरमध्ये दिसू द्या नाही तर 1 लाईनरमध्ये दिसू द्या, प्रश्न तुमच्या बरोबर येणार म्हणजे येणार. फक्त तुम्ही जे काही मी ट्रिक सांगतो ते माहीत करून घ्या, त्याच्यावर अभ्यास करा. त्याच्यानंतर तुम्हाला कुठं आपल्या वहीमध्ये लिहून ठेवता असेल तर लिहून ठेवा, रिवाईज करा, अजून कोणाकडून भेटल्या तर त्या ट्रिक घ्या. कारण अल्टिमेट गोल काय आपलं पास होणे, एक्झाम पास होणे, त्याच्यामुळे आपण काही बी करायला तयार आहे. ठीक आहे, आपलं हे एक ट्रिक आहे. आपण हे ट्रिक काय आहे का भारतीय राज्यघटनेमध्ये आपण Australia या देशाकडून काय घेतलंय, काय म्हटलं मी, भारतीय जी काही राज्यघटना आहे त्या भारतीय राज्यघटनेमध्ये Australia या देशाकडून किंवा या देशाच्या राज्यघटनेकडून आपण कोणत्या कोणत्या गोष्टी किंवा जे काही मॉडेल्स आहेत हे आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये घेतलं आहे, त्याची हे काही ट्रिक आहे. असं तुम्ही जर पाठ ठेवतो म्हटलं तर तुम्हाला बिलकुल पाठ ठेवता येणार नाही. जसं मी तुम्हाला जर सांगितलं का मी ब्रिटन या देशाकडून काय घेतलं, तुम्ही एक ट्रिक बनवलं होतं, एक आका एक दिवस संसदेत चल ब्रिटिशांचा आदेश आहे. आणि मी त्याच्यानंतर मग मी विचारलं असतं तुम्हाला की 1935च्या कायद्यातून काय घेतलं, तर मी ट्रिक सांगेन तुम्हाला, राज्यपाल म्हणतो सर मी आलो नाही व्यवस्थित, अशा प्रकारे तुम्हाला तोंडात पाठ पाहिजे. Australia विचारलं तर मग माहीत पाहिजे Australia मध्ये समव्यापार संसदेच्या दोन्ही गृहामध्ये. मग मी काय ट्रिक सांगितलं, आपला जो म्हणजे जो काय Australia देश आहे या Australia देशाकडून आपण कोणत्या गोष्टी आपल्या भारतीय राज्यघटनेमध्ये घेतलं असा प्रश्न जर आला तर तुम्ही हे ट्रिक आठवण ठेवा. Australia मध्ये समव्यापार संसदेच्या दोन्ही गृहात. ट्रिक आहे, Australia मध्ये जो काही समव्यापार होतो तो संसदेच्या कुठं होतो? दोन्ही गृहामध्ये होतो. ट्रिक आहे, Australia मध्ये जो काही समव्यापार होतो म्हणजे सम म्हणजे समव्यापार होतो तो व्यापार संसदेच्या कुठं होतो? दोन्ही गृहात होतो. आता हे ट्रिक काय लक्षात ठेवा, सम म्हणजे समवर्ती सूची. आता लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा आपण भारतीय राज्यघटनेचा अभ्यास करतो तेव्हा तुम्हाला बऱ्यापैकी तीन सूची माहीत असतात, केंद्र सूची, राज्य सूची आणि समवर्ती सूची. केंद्र सूचीमधले जे काही विषय असतात त्या विषयावर कायदे करण्याचे अधिकार हे केंद्राला असतात. जसं राज्य सूची आहे, राज्य सूचीमध्ये जे काही विषय असतात त्या राज्यसूचीमधील विषयांवर कायदे करण्याचे अधिकार राज्यांना असतात. तशाच प्रकारे अजून एक तिसऱ्या नंबरची सूची असते, ते म्हणजे समवर्ती सूची असते. त्या समवर्ती सूचीमध्ये असणारे जे काही विषय असतात त्या समवर्ती सूचीमध्ये असणाऱ्या विषयावर कायदे करण्याचे अधिकार हे केंद्राला पण असतात आणि राज्याला पण असतात. मग तुम्हाला जर फॅक्च्युअल मध्ये जर प्रश्न विचारला की समवर्ती सूची हे जे काही कॉन्सेप्ट आहे, हे काय हा जो काही मॉडेल आहे तो मॉडेल आपण कोणत्या देशाकडून घेतलं भारतीय राज्यघटनेमध्ये, मग तुमचं उत्तर काय पाहिजे? Australia पाहिजे. काय पाहिजे? Australia पाहिजे. असे जे काही देश असतात त्याचा आपण फारसं लक्ष देत नाही, पण आयोग तिथंच जाते. जिथं आपण लक्ष देत नाही तिथं आयोग पोहोचतं. आपल्याला वाटतं हे Australia वगैरे कडून कुठं आपण घेतलं नाही काही, त्याच्यामुळे ते आपल्याला माहित नसतं. मग आपण तो ऑप्शन पहिले एलिमिनेट करतो, पण नेमकं उत्तर काय असतं तेच असतं. म्हणून असे जे काही छोटे छोटे देश असतात त्याच्यामुळं त्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष द्यावं, कारण मायक्रो अनालिसिस करून जर तुम्ही अभ्यास केला तर तुम्हाला माहीत पडेल, अदरवाईज तुम्हाला या गोष्टी समजणार नाही आणि तुम्हाला पॉलिटी या विषयामध्ये मार्क्स देणार नाही. ठीक आहे, पॉलिटी विषय खूप सोपा आहे, त्याच्यामुळे समजून घ्या, ट्रिक आठवण ठेवा, कॉन्सेप्ट शिका, पण मार्क घेण्याचा इम्पॉर्टंट द्या. ठीक आहे, तर समव्यापारमध्ये काय, सम म्हणजे समवर्ती सूची, आणि व्यापार या टॉपिकमध्ये काय किंवा या शब्दामध्ये कोणता कॉन्सेप्ट आहे, तर व्यापार आणि वाणिज्य. ज्या काही व्यापार आणि वाणिज्य ज्या काही गोष्टी चालतात त्या आपण कोणत्या देशाकडून घेतलंय? Australia कडून. आणि आता लक्षात ठेवा तिसरी गोष्ट, जेव्हा केव्हा भारतीय राज्यघटना म्हणजे भारतीय जे काही संसद कायदे करत असते, कायदे करताना त्यांच्यामध्ये जेव्हा म्हणजे ते स्पेसिफिक प्रत्येक गोष्टीला लागू होत नाही, पण कोणता कायदा करता येते, पण ज्यावेळेस एखाद्या संयुक्त अधिवेशनाची जेव्हा गोष्ट येते, कोणती संयुक्त अधिवेशन जेव्हा भरवले जाते, जेव्हा भारतीय राज्यघटनेची जी कलम आहे 108, त्या कलमानुसार जेव्हा संयुक्त अधिवेशन भरवलं जाते, त्या संयुक्त अधिवेशनाचा जो काही मॉडेल होता तो मॉडेल आहे आपण कोणत्या देशाकडून घेतलाय? Australia देशाकडून. मग तुम्हाला जर प्रश्न विचारला आयोगाने पेपरमध्ये, प्री असो की मेन्स असो, संयुक्त अधिवेशन आता सपोज एखाद्या, मग तुम्हाला मग ते कॉन्सेप्टही देऊ शकतात की संयुक्त अधिवेशनाविषयी खालीलपैकी जे काही म्हणजे स्टेटमेंट आहे ते खालीलपैकी कोणते बरोबर आहे कोणते चुकीचे आहे. मग तुम्हाला प्रश्न विचारलं जाते संयुक्त अधिवेशन हे हे ह्या ह्या कायद्याबद्दल ठेवलं जाऊ शकतं किंवा संयुक्त अधिवेशन हा मॉडेल आपण या या देशाकडून घेतला आहे. तुम्हाला पर्याय चेक करावं लागतं याच्यामध्ये आपला म्हणजे याच्यामध्ये या पर्यायामध्ये तुम्हाला चेक करावं लागतं संयुक्त अधिवेशन हा कॉन्सेप्ट नेमकं कोणत्या देशाचा आहे. मग तुम्हाला जर ट्रिक माहीत असली की संयुक्त अधिवेशन हा जो कॉन्सेप्ट आहे किंवा हा मॉडेल आहे, हा मॉडेल जर आपण Australia म्हणजे आपण Australia या देशाकडून जर घेतला असेल मग तुम्हाला चटकन उत्तर काढता येते. मग जरी प्रश्न चार स्टेटमेंटचा जरी असला तर आणि जर तो प्रश्नामध्ये फसवलं असलं आपल्याला Australia हा देश न टाकता त्याच्यामध्ये जर अमेरिका टाकला, तुम्हाला माहिती आहे ना, मग मी ट्रिकमध्ये शिकलो होतो तो Australia अमेरिका नाही, मग अमेरिकेला गायब केलं. ज्या प्रश्नामध्ये स्टेटमेंटमध्ये तो अमेरिका शब्द आहे त्याला कट केलं की ऑप्शन तुमचे इझिली काय होतात, एलिमिनेट होतात. ती पेपर सोडण्याची मेथड आहे मित्रांनो, ठीक आहे. त्या बऱ्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात ते तुम्हाला मार्क देऊन जातात. म्हणून मी 10 वेळ सांगतोय की फॅक्टवर लक्ष ठेवा, काही काही गोष्टी पाठ करा, ट्रिक ठेवा. म्हणून आपण Australia या देशाकडून काय घेतलं असा जर कोणी प्रश्न, अजून असाही प्रश्न विचारू शकते, तिसरा टाईपचा प्रश्न का खालीलपैकी जे काही गोष्टी दिल्या आहेत, जे वाक्य दिले आहेत त्याच्यापैकी हे जे वाक्य आहेत हे Australia देशाकडून घेतलं आहे किंवा नाही घेतलं आहे याच्यापैकी वेगळा ओळखा, किंवा वरीलपैकी कोणते बरोबर आहे कोणते चुकीचे आहे, मग तेव्हाही माहीत पाहिजे. समवर्ती सूची, व्यापार वाणिज्य, संयुक्त अधिवेशन, हे जे काही छोट्या छोट्या गोष्टी किंवा कॉन्सेप्ट आहेत, हे कॉन्सेप्ट आपण कोणत्या देशाकडून घेतलं तर ते Australia देशाकडून घेतलं. मित्रांनो, हे जे काही ट्रिक बनवलं आहे, फक्त याचा उद्देश माझा ट्रिक बनवणे हा नव्हता, तर ट्रिकच्या माध्यमातून तुम्हाला प्रश्न कशा प्रकारे येतात, त्याच्यानंतर कोणत्या गोष्टीवर फोकस केला पाहिजे, फॅक्ट काय, त्याच्यानंतर कोणत्या शब्दावर फोकस केला पाहिजे, ते समवर्ती सूची विचारलंय का राज्यसूची विचारलंय का केंद्र सूची विचारलंय, त्या शब्दावर फोकस करा. मी ट्रिकमध्ये तुम्हाला समवर्ती सूची सांगितलंय, केंद्र सूची राज्यसूची येतं नाही आहे ते, मग ते तुम्ही कुठून घेतले, कोणत्या देशाकडून किंवा कोणत्या कायद्यातून घेतलं ते चेक करा, म्हणजे तुमचा हाय कॉन्सेप्ट मिटून जाईल. मग संयुक्त अधिवेशन हा जो काही दोन्ही गृहात होते तर मग नेमका कोणत्या कोणत्या बिला विरोधात होते ते चेक करा. त्याच्यानंतर तुमचा पॉलिटीचा असाच अभ्यास काय होऊन जाईल, बेसिक मधून अभ्यास होऊन जाईल. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असणार, ठीक आहे. असंच काहीतरी नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. मी माझ्याकडून नवीन नवीन जेवढं देता येईल तेवढं तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.